सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील रेवनाळ इथं कौटुंबिक कारणातून पतीनं पत्नीच्या डोक्यात वरवंट घालून गंभीर जखमी केलं होतं. शुक्रवारी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. रुक्मिणी विलास खांडेकर, वय 35 असं मृत महिलेचं नाव आहे. मंगळवारी तारीख 1 ही घटना घडली आहे. जत पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे. पोलिसांनी पती विलास विठोबा खांडेकर, वय 42, रेवनाळ, तालुका जत याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला. त्याला अटक करून जत न्यायालयात हजर केलं असता दिनांक 7 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रेवनाळ येथील विलास खांडेकर याने दारू पिल्यानंतर पत्नी रुक्मिणी हिने तुम्ही दररोज दारू का पिऊन येता अशी विचारणा केली. संशयित विलासनं तुझ्या माहेरचे लोक माझ्या घरी का येतात, त्यांना घर नाही का असं म्हणत शिवीगाळ केली. रुक्मिणीने माहेरच्यांना का शिवीगाळ करता अशी विचारणा केली. दोघात वाद झाला. विलासने तुला जिवंत ठेवत नाही अशी धमकी दिली. मध्यरात्री रुक्मिणी झोपली असता विलासनं डोक्यात दगडी वरवंटा घातला. ते गंभीर जखमी झाले. मिरज येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. रुक्मिणी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी घटनास्थळी भेट दिली. रुक्मिणीच्या मृत्यूनंतर विलासवर खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्यास अटक केली आहे.